वसुंधरा पायी दिंडी 2025. दिनांक 10 ऑक्टोबर 2025, श्री क्षेत्र उपपीठ गोवा, तिसवाडी, ओल्ड गोवा येथे वसलेल्या जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी स्थापित रामानंद संप्रदाय उपपीठ गोवाहून पायी दिंडीचे प्रस्थान 10 ऑक्टोबर 2025 रोजी झालेले आहे. या पायी दिंडीमध्ये हजारो भाविक गोवापासून श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरीपर्यंत शेकडो किलोमीटरचा प्रवास पायी चालून जाणार आहेत. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या 21 ऑक्टोबर 2025 रोजी 59वा वाढदिवस येत आहे. रामानंद संप्रदायाचे मुख्य नाणीजधाम येथे हा उत्सव या दिवशी अनेक वर्षे साजरा केला जातो. त्या दिवशी ही दिंडी नाणीजधाम येथे दाखल होणार आहे. उपपीठ गोवासोबतच तेलंगणा उपपीठ, उत्तर महाराष्ट्र नाशिक उपपीठ, मराठवाडा परभणी उपपीठ, मुंबई उपपीठ वसई, पश्चिम महाराष्ट्र पुणे व उपपीठ नागपूर या सात उपपीठाहून देखील अशाच प्रकारे पायी दिंड्या निघणार आहेत. या दिंडीला वसुंधरा पायी दिंडी असे नाव देण्यात आले आहे. या दिंडीतून सध्या अत्यंत जिकरीच्या पण तेवढ्या दुर्लक्षित असलेल्या ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर प्रकाश टाकला जात आहे. यावर केवळ संदेशच न देता त्यांच्या कृतीतूनही संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हजारो लोकांची खाण्यापिण्याची, राहण्याची, मलमूत्र विसर्जनाची, आंघोळीची सोय करताना पर्यावरणाला काहीही हानी होणार नाही याची काळजी आयोजकांकडून घेतली जात आहे. मागे कचरा होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी विशेष सेवेकरींचे पथक या दिंडीत सामील आहे. सोबत टॉयलेट व्हॅन देखील तैनात आहे. तसेच सोबत पिण्याचे पाणी आणि स्वच्छतेसाठी लागणारे पाणी घेऊन दोन स्वतंत्र टँकर्स देखील दिंडीसोबत कायम सज्ज आहेत. त्यासोबत या दिंडीच्या माध्यमातून दर दिवशी वृक्षारोपण देखील केले जाते. विशेष म्हणजे ही दिंडी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्याच्या एका बाजूने एका रांगेत, एका तालात आणि लयीत त्यांच्या सांप्रदायिक गजरांवर चालत पुढे सरकत आहे. त्यांच्या वेशभूषासुद्धा एका रंगसंगतीमध्येच आहेत. एका तालावर चालताना वर्दळीच्या भागात ही दिंडी ग्लोबल वॉर्मिंगवर संदेश देताना आढळून आली.
अशा प्रकारे वसुंधरा पायी दिंडीचे हे सलग तिसरे वर्ष आहे आणि तेही नवीन दोन दिंडीसह, जी एक वाखाणण्याजोगी बाब आहे. यातून संस्थानाचा एक चांगला उपक्रमच नाही तर त्यांचे सातत्य आणि चिकाटीही दिसून येते. या दिंडीमध्ये सहभागी भाविकांची सुद्धा विशेष काळजी घेतली जात आहे असे आढळून आले, कारण वेळच्या वेळी सकस आहार पुरवला जात आहे. सोबत दिंडीमध्ये संस्थानाची एक ॲम्ब्युलन्स चालताना आढळून आली, ज्यात एक वैद्यकीय पथकही सेवा देताना दिसून आले आहे. अशी ही आगळी वेगळी पायी दिंडी, ज्यात फक्त मध्यमवयीनच नाही तर युवा युवती, महिला, पुरुष असे सर्व वयोगटाचे आणि सर्व सामाजिक वर्गातले भाविक दिसून आले.
नमस्कार, No.1 Nirdhar News मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आम्ही आहोत नांदगाव येथे. नांदगाव येथे वसुंधरा पायी दिंडी ही आलेली आहे. या ठिकाणी शेकडो भक्त जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि एक चांगला उदात्त हेतू घेऊन पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून त्यांनी एक उदात्त अशी एक पायी दिंडी या ठिकाणी काढलेली आहे. वसुंधरेच्या वाचवण्यासाठी वसुंधरा ही या ठिकाणी दिंडी काढलेली आहे. रामानंद नरेंद्राचार्यजींच्या आदेशाने ही पायी दिंडी काढण्यात आलेली आहे आणि ती गोव्याहून निघालेली आहे. आज ही नांदगाव येथे आलेली आहे. वसुंधरा देते निवारा, फक्त येथील प्रदूषण आवरा, अशा पद्धतीचा संदेश देत ही संदेश यात्रा जी आहे, पायी संदेश यात्रा या ठिकाणी आलेली आहे आपल्या नांदगाव येथे. आपण जाणून घेऊया त्याचे जे प्रवक्ते आहेत त्यांच्याकडून. तो मला सांगा, कुठून सुरू झाली ही?
जय सियाराम. ही दिंडी गोवा तिसवाडी 10 ऑक्टोबर पासून सुरू झाली आहे आणि आज आज दिंडीचा सातवा दिवस आहे. नांदगाव येथे येऊन थांबली आहे. ज्यात सुमारे 500 ते 600 यात्रिकी पायी चालत आहेत व आध्यात्मिक वातावरण चालत आहेत, गजर चालत आहेत. त्याबरोबर समाजाला एक महत्वाचा असा उद्बोधन करत चालला आहे की पर्यावरण संवर्धन झालं पाहिजे. आता आपण बघतोय आधुनिकीकरणामुळे वृक्षांची कत्तल होते, प्रदूषण खूप वाढतंय. त्यासाठी झाडे वाचवा, झाडे लावा, पाणी अडवा, पाणी जिरवा, ह्या प्रकारे असे स्लोगन घेऊन ही दिंडी पुढे पुढे चालत आहे.
नक्कीच प्रदूषण आणि पर्यावरणासाठी चं रक्षण करण्यासाठी या दिंडीचं आयोजन केलेलं आहे. पर्यावरणाचं रक्षण म्हणजे देशाचं, समाजाचं रक्षण असा हा उदात्त हेतू आहे. नेमकी गोव्यातून इथे येईपर्यंत म्हणजे नांदगावपर्यंत कुठं कुठं थांबली, तो प्रवास कसा होता?
गोव्यातनं पुढे आले, पर्वरीत थांबली, पर्वरीतनं परत पेडण्यात आली, पेडण्यातनं परत सावंतवाडीत आली, सावंतवाडीतनं परत कुडाळ येथे आली, कुडाळमधनं ओरस, ओरस करून आता इथे नांदगावमध्ये पोहोचली आहे दिंडी.
ठीक आहे, ठीक आहे. कसा काय प्रतिसाद मिळतो? नाही म्हणायला गोवा राज्य, महाराष्ट्र राज्य, दोन राज्यात ही तशी फिरते आहे.
कसा काय प्रतिसाद मिळतो लोकांकडून?
लोकांकडून प्रतिसाद छान प्रकारे मिळतो, कारण इतके भव्य दिव्य आपली दिंडी आहे. 700 ते यात्रिक या दिंडीत चालत आहे, पायी चालत आहे, त्याच्यामुळे लोकांकडून प्रतिसाद चांगला मिळत आहे.
आणि कोणी कोणी असं स्वागत केलं, कुठे कुठे स्वागत झालंय का?
जिथे जिथे ही दिंडी थांबली आहे तिथे तिथे प्रत्येक मान्यवरांनी येऊन स्वागत केलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या दिंडीचा महत्वाचा महत्वाचा पॉईंट म्हणजे जिथे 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 ही दिंडी थांबली आहे त्या त्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येत आहे आणि यापुढे पण जिथे जिथे ही दिंडी थांबत जाईल त्या ठिकाणी वृक्षारोपण हे होत जाईल.
नक्की ते 700 लोक सहभागी झालेत, त्या साधारण वयोगट काय आहे, कशा पद्धतीचे आहेत?
वयोगट म्हणजे सगळ्या लोकांचं मेडिकल चेकअप पहिलं केलं आहे.
हा हा
मेडिकल चेकअप नंतर जे फिट आहे त्यांना, त्या लोकांनाच फक्त या दिंडीमध्ये प्रवेश दिला आहे. बाकी अनफिट, जे अनफिट आहे त्यांना या दिंडीतनं बाहेर काढण्यात आलं आहे.
बरोबर. आणि काही व्यवस्था या ठिकाणी ठेवलेली आहे तुम्ही याच्या संपूर्ण, कारण पूर्णपणे नाही म्हणा उन्हाचे आणि पावसाचे पण दिवस सध्या आहेत.
सगळ्या प्रकारची व्यवस्था यात्रिकांची केलेली आहे. सकाळचा नाश्ता, परत दुपारचं जेवण, परत संध्याकाळचा नाश्ता, परत रात्रीचं जेवण, सगळ्या प्रकार आंघोळीपासून पिण्यापर्यंत, पाणी पिण्याचं पाणीपर्यंत सगळ्याची सोय एकदम केलेली आहे.
आता ही पुढे कशी पद्धतीने जाणार आहे?
आता इकडनं 21 ऑक्टोबरला ही दिंडी नाणीजला पोहोचेल.
नक्कीच 21 ऑक्टोबरला ही जी दिंडी आहे ती नाणीजला पोहोचणार आहे आणि परमपूज्य सद्गुरू नरेंद्र महाराज यांच्या ठिकाणी ती पोहोचणार आहेत आणि या ठिकाणी त्या ठिकाणी त्याची सांगता होईल. अख्खी या सगळ्या दिंडीतून आपण पाहतो की कशा पद्धतीने लोक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. ती वयोवृद्ध लोक या ठिकाणी त्या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी नांदगाव येथे ते जेवणासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत आणि ही यात्रा जी आहे ती पुढे जाणार आहे. पर्यावरणाच्या संतुलनासाठी ही यात्रा या ठिकाणी निश्चित स्वरूपात एक सामाजिक उपक्रम घेऊन चाललेले आहे. अध्यात्माबरोबरच या पृथ्वीचं रक्षण व्हावं, पर्यावरणाचं रक्षण व्हावं, यासाठी वसुंधरेचं रक्षण व्हावं, यासाठी ही यात्रा निश्चित स्वरूपात सामाजिक दृष्ट्या प्रेरणादायी आहे आणि निश्चित स्वरूपात एक आदर्शवत आहे.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Cuisines Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.